न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
माननीय मधुकररावजी पिचड साहेबांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे 40-50 वर्षाचा इतिहास आहे आम्ही एकत्र काम करण्याचा, त्यांच्या विकासाच्या कामाचा साक्षीदार मी आहे. आमदार म्हणून मी 85 साली गेलो, त्यावेळेस पिचड साहेब 80 साली आलेले होते. पाण्याच्या अनेक चळवळी आपल्या सुरू झालेल्या होत्या. त्यांनी शासनामध्ये आग्रहानं प्रश्न सोडवून घेण्याचा, पाण्याचा प्रश्न सोडवून घेण्याचा, विशेषतः 30% पाण्याची चळवळ आपण म्हटलं, त्यामध्ये त्यांचा सहभाग मोठा होता. अनेक मिटिंगा होत असायचे, आग्रहानं ते विषय आपले मांडत असायचे आणि एकत्र पद्धतीनं आम्ही ते विषय हाताळत असायचो. तर पिचड साहेबांनी आमदारानंतर राज्यमंत्री झाले, राज्यमंत्र्यांनंतर मंत्री झाले, अनेक विषय त्यांनी सांभाळले, अत्यंत समर्थपणे सांभाळले. प्रशासनावर त्यांची एक पकड होती. अत्यंत कृतिशील आणि विधायक कामांना कायम पाठिंबा होता. सर्व सभागृहातल्या सर्व सदस्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांचा असायचा. त्यांची मांडणी सुद्धा सभागृहामधली सुद्धा असेल तर बाहेर असेल, भाषणाची मांडणी अत्यंत सुंदर पद्धतीने ते करायचे आणि त्यांच्या त्या कामातूनच ते राज्यामध्ये एक आदिवासींचा नेता म्हणून त्यांचा उदय झाला आणि आजपर्यंत आपण पाहतो की पुढच्या कालखंडामध्ये त्यांचं नाव आदिवासींचा नेता म्हणून कायम राहील. परंतु त्याबरोबर आणखी एक गोष्ट मी म्हणेल की आदिवासींचा नेता ते होते, परंतु बाकी सर्व समाजाला सामावून घेणं, सांभाळून घेणं, पुढे नेणं या बाबतीत कोणतीही कमतरता त्यांनी कधी दाखवलेली नव्हती. मी सांगेल की अकोला तालुक्यामधल्या सगळ्या विकासाची ती वाटचाल म्हणजे आदिवासी विभाग, त्यामध्ये बदलून टाकलेलं त्यांनी एकंदर आर्थिक चित्र, तिथे केलेल्या पाण्याच्या सुविधा या तर उल्लेखनीय आहे. खरं पुस्तक रूपानं त्या आल्या तर खूपच चांगली गोष्ट होऊ शकते. पण अकोला तालुक्यामध्ये चालवलेली सहकाराची चळवळ, अकोला तालुक्याची शैक्षणिक चळवळ, या सगळ्या चळवळी सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं विकसित केला. आपण पाहतो की एक चांगला समर्थ तालुका निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं त्यांचा होता आणि त्यामध्ये लहान माणसाला न्याय देण्याची भूमिका होती. एक उल्लेख मात्र निळवंडे धरणाचा करावा लागेल. पिढ्यानपिढ्यानं जे स्वप्न पाहिलेलं होतं ते निळवंडे झालं पाहिजे, दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, पण अकोला तालुक्यात शिवाय ते शक्य नव्हतं. माननीय पिचड साहेबांनी पुढाकार घेतला, आमच्या बरोबर जे आम्ही आग्रह करणारे होतो, पिचड साहेबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला. त्या धरणाला सुरुवात झाली, त्याला गती आणली. एवढंच ते सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता तो प्रकल्पग्रस्तांचा, त्यांचा पुनर्वसनाचा.
त्यामध्ये आम्ही दोघं एकत्र काम करत असताना म्हणजे मीनानाथ पांडेंची सुद्धा आज आठवण येऊन जाते. जेव्हा पिचड साहेब म्हटलं की मीनानाथ पांडे ही आठवण येऊन जाते, ही वस्तुस्थिती आहे आणि त्या धरणाच्या बाबतीत तर नक्कीच येते. त्या प्रकल्पग्रस्तांना समजून सांगणं, त्याला व्यवस्थित जमीन दाखवणं, त्याला एक शाश्वती विश्वास देणं काय अरे तुझं चांगलंच होईल आणि त्याच्यातून त्याचं पुनर्वसन करणं, या बाबतीत त्यांचं जे सहकार्य मोठ्या पद्धतीने होतं. कारण माणसाला समजून सांगण्याचं काम प्रकल्पग्रस्ताला सोपं नसायचं, त्या सगळं केलं. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये असं एक सुंदर असं एकमेव असं उदाहरण आहे की प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून धरण पूर्ण केलं, असं एकमेव उदाहरण आहे. हे पिचड साहेबाशिवाय शक्य नव्हतं. ही वस्तुस्थिती या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. आज धरण झालं, अनेकांच्या पिढ्यानपिढ्याचा त्याच्यामध्ये त्यांचं भवितव्य बदलून टाकलं, त्यांच्यामध्ये संपन्नता येणार आहे. परंतु कोणाच्या कष्टामुळे मेहनतीमुळे येतं याचा उल्लेख पिचड साहेबांच्या रूपाने केला पाहिजे असं मला या निमित्तानं वाटतं. असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात खूप काम चांगल्या पद्धतीने, विकासाच्या क्षेत्रात खूप चांगलं काम करणारं, राज्यावर एक ठसा उमटवणारं, प्रशासनाचा ठसा उमटवणारं असं हे व्यक्तिमत्व आमच्या सगळ्यांकरता आम्ही एकत्र काम केल्यामुळे आमची जिव्हाळ्याचं नातं खूप कायम राहिलं. मी दीपावलीला भेटण्यास गेलो त्यावेळेस वैभव बरोबर होते आणि त्यावेळेस त्यांनी कागद मागून घेतला आणि पेननं काहीतरी लिहिलं. आम्हाला दोघांनाही समजलं नाही, पण काहीतरी धडपड त्यांची होती. वैभव म्हटलं की आज ते स्वतः हातात पेन घेतला आणि आज लिहिलं दीपावलीच्या वेळेस. खरं म्हणजे मला वाटलं की पुन्हा इच्छाशक्ती एवढी चांगली होती का पुन्हा बाहेर येतील ते, इतकी इच्छाशक्ती असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. पण दुर्दैवानं तसं घडू शकलं नाही. पिचड साहेबातून आपल्यातून गेले. आपल्या सगळ्यांच्या त्याच्या राजकीय सामाजिक जीवनात, अकोले तालुक्याच्या नगर जिल्ह्याच्या राजकीय जीवनात एक पोकळी निश्चितपणे निर्माण झाली आहे. परंतु त्यांचं नाव मात्र कायम आपल्या सगळ्यांमध्ये आणि इतिहासामध्ये कोरलं जाणार आहे, हे नाकारता येणार नाही. मी आदरणीय पिचड साहेबांना या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्यास चिरशांती द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.